नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News आपलं स्वागत. कोलकाता येथील आर जी कार वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टरवर झालेल्या बलात्कार व हत्या प्रकरणाबाबत आज सोळा ऑगस्टला पुण्यातील बी जे मेडिकल कॉलेज बाहेर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांकडून आंदोलन करण्यात आले. या प्रकरणाबाबत सरकारकडून कोणतीही कारवाई अद्याप करण्यात आलेली नाही, त्यामुळे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे विद्यार्थी आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. या घटनेच्या निषेधार्थ देशभरातील निवासी डॉक्टरांच्या संघटना रस्त्यावर उतरल्या आहेत. कोलकाता येथे घडलेले या घटनेचा निषेध म्हणून आम्ही आज इथे आंदोलन करत असल्याचे या विद्यार्थ्यांकडून सांगण्यात आले.
ममता, राज्यामध्ये कशा पद्धतीनं महिला सुरक्षित नाही आहे वारंवार सिद्ध झालेलं आहे. कोलकातामधील एका मेडिकल कॉलेजमध्ये एका विद्यार्थिनीची त्या ठिकाणी तिची हत्या करण्यात येते, तिच्यावर बलात्कार करण्यात येतो आणि कोणत्याही स्वरूपाची कार्यवाही ही सरकार म्हणून केली जात नाही. प्रशासनाकडून एका मुलीची कशा पद्धतीने हत्या केली जाते हा आज ऐरणीवरती आलेला प्रश्न आहे. त्याच्यामुळे शिक्षण घेणाऱ्या मुलींच्या मनामध्ये आज देखील प्रश्न निर्माण झाला आहे की कोलकाता सारख्या राज्यामध्ये शिक्षण घ्यायचं की नाही. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये विद्यार्थिनींमध्ये भीतीची स्थिती आहे, त्याच्यामुळे हे दयनीय अवस्था या शिक्षण क्षेत्राची झालेली आहे. त्यामुळे कोलकातामधील जी जी घटना याचा निषेध नोंदवण्यासाठी आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून बीजे मेडिकलच्या बाहेर आज सर्व विद्यार्थी कार्यकर्ते या ठिकाणी विद्यार्थी मेडिकलचे विद्यार्थी जमलेले आहेत. एबीव्हीपी कायमच विद्यार्थ्यांसाठी मैदानामध्ये असते. एबीव्हीपीने कायमच विद्यार्थ्यांची भूमिका घेतलेली आहे. ज्यावेळी बिहारमध्ये घटना झाली त्यावेळी देखील आम्ही निषेध नोंदवलेला आहे आणि राज्यामध्ये महाराष्ट्रात जर उद्या देशामध्ये कुठेही विद्यार्थ्यांवरती विद्यार्थिनींवरती अत्याचाराची घटना घडू दे, एबीव्हीपी म्हणून कायम आम्ही त्याचा विरोध करतो.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.